सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरच्या विकास कामाबाबत 25 ऑगस्ट रोजी आढावा बैठक घेणार उपमुख्यमंत्री अजित पवार. बऱ्याच वर्षांची कोल्हापूरकरांची सर्किट बेंचची मागणी पूर्ण झाली आहे. कोल्हापूरसह आसपासच्या 6 जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे. सरन्यायाधीश गवई यांनी त्याबाबत चांगली भूमिका घेतली. कोल्हापूरच्या विकास कामाबाबत मी 25 ऑगस्ट रोजी आढावा बैठक घेणार आहे. जिल्ह्याबाबतचा राज्यस्तरीय सर्व आढावा यावेळी घेतला जाईल. त्यावेळी जे प्रलंबित प्रश्न गतीने मार्गी लावणं गरजेचं आहे ते प्रामुख्याने सोडवण्याचा प्रयत्न करू, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
बरेच वर्षाची कोल्हापूरवासियांची मागणी होती, ते मुंबई हायकोर्टचं बेंच कोल्हापूरचं सुरू होतंय. त्याचा अतिशय मनापासूनचा आनंद कोल्हापूरवासी, सातारावासी, सांगलीवासी, आमचे सोलापूर असेल किंवा इकडं सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, तर सगळ्यांनाच आहे. अनेक त्याच्याबद्दल लढे झाले, सत्याग्रह झाले, आंदोलनं झाली, परंतु त्याला यश आलं. आता काही जण तर त्याच्यातले हयात पण नाही आहेत, पण निश्चितपणे त्यांनी जो काही इतक्या दिवसाचा लढा त्यांच्या काळामध्ये दिला त्याला एक चांगल्या प्रकारचं यश आलं. चीफ जस्टिस स्वतः गवई साहेबांनी त्याच्यामध्ये अतिशय <coughs> चांगली भूमिका घेतली. त्या गोष्टीचं समाधान आमच्या राज्यातल्या तमाम सहकाऱ्यांना आहे, आम्हाला सगळ्यांना आहे. उद्याच्याला बरेच जण येतील, मला वाटतं चीफ जस्टिस आजच मुक्कामाला येणार आहेत आणि बाकीचे पण सगळेजण आम्ही त्या कार्यक्रमाला असू.
तो एक चांगला कार्यक्रम आणि ह्याच्यामुळं कोल्हापूर शहराला एक वेगळं आगळं महत्त्व प्राप्त होईल. कारण नाही म्हटलं तरी एवढे मोठ्या प्रमाणावर इथं मॅटर चालतात, लोकांचं येणं जाणं चालतं, आजूबाजूच्या जिल्ह्यातले पण लोक त्यानिमित्ताने येणार, लॉयर लोक मोठ्या प्रमाणावर इथं त्या ठिकाणी राहणार, अशा पद्धतीनं आहे. आणि बाकीची कोल्हापूर परिसरातली जी विकासाची कामं आहेत, मी मला वाटतं पुढच्या 25 तारखेला सोमवारी येणार आहे, त्यावेळेस मी आढावा बैठक, मी आत्ताच कलेक्टरांशी पण बोललो, मला मुश्रीफांनी पण विनंती केली आणि आमच्या चीफ आयुक्तांना पण मी कमिशनर राहायला सांगितलं कॉर्पोरेशनच्या की मी त्यावेळेस येतो आणि मग त्यावेळेस सगळ्याच आढावा जे काही आपण कोल्हापूरच्या करता करतोय त्याच्या संदर्भातलं बाबा काय काय चाललंय, कुठं काही राज्याच्या स्तरावर कुठल्या काही परवानग्या देणं बाकी आहे का, निधीची कुठली काही उपलब्ध कमतरता आहे का वगैरे, ह्या सगळ्याचा आढावा घेतला जाईल. त्याच्यातनं जे प्रश्न अधिक गतीनं मार्गी लागणं गरजेचं आहे ते लावण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या प्रशासनाला विश्वासात घेऊन करू.
दादा, सांगलीमध्ये राष्ट्रवादीचा.